एकतर्फी प्रेम, वेदनाही आणि सौंदर्यही. कथा तिचं हास्य. सकाळचा सहावा तास सुरू होता. कॉलेजच्या वर्गात खूप गडबड होती. काही जण नोट्स लिहित होते, काही गप्पा मारत होते, तर काही केवळ खिडकीतून बाहेर बघत बसले होते. आणि त्यांच्यात तोही होता, सौरभ. सौरभ एक शांत, साधा आणि थोडा अबोल मुलगा. नेहमी मागच्या बाकावर बसायचा. त्याचं जग वेगळंच होतं. पुस्तकाचं, कवितांचं आणि तिच्या हास्याचं. ती म्हणजे अदिती. अदिती त्याच्याच वर्गात होती. चपळ, बोलकी, सर्वांची लाडकी. तिचं बोलणं, हसणं, चालणं सौरभच्या मनात कुठेतरी खोल साठून गेलं होतं. पण त्या साठवणीला त्याने कधीच नाव दिलं नव्हतं. हे प्रेम होतं का, की केवळ आकर्षण, तोही ठरवू शकला नव्हता. तिच्या प्रत्येक हायला तो दिवसभर आठवणीत ठेवायचा. ती ओळख होती का, की एक औपचारिकता? पण त्याच्यासाठी ती संपूर्ण जग होती. एक दिवस, कॉलेजचा शेवटचा दिवस होता. सगळे आपापल्या आठवणींच्या गाठीशी बांधून फेअरवेल पार्टीसाठी तयार होत होते. सौरभ मात्र एका कोपऱ्यात तिच्याकडे बघत उभा होता. तिच्या रंगबेरंगी साडीकडे, केसात माळलेल्या गजऱ्याकडे आणि तिच्या चमकत्या हास्याकडे. त्याच्या मनात आज ठरलेलं होतं, आज सांगायचं. पण जसा तो तिच्या दिशेने पावलं टाकू लागला, तसाच तिचा हात दुसऱ्याच्या हातात गेला. त्याने पाहिलं, अदिती आणि कुणाल एकत्र उभे होते. कुणाल, तिचं खरं प्रेम. कॉलेजभरात सगळ्यांना माहिती होतं, फक्त सौरभला सोडून. त्याच क्षणी सौरभच्या काळजात एक हळवी वेदना उमटली. एखाद्या कवितेसारखी, जी कुणालाही समजत नाही, पण प्रत्येक ओळ मनात खोलवर झिरपत जाते. नंतरचे दिवस, कॉलेज संपलं. अदिती निघून गेली कुणालसोबत. पण नव्या आयुष्याच्या शोधात सौरभ मात्र तिथेच राहिला, त्या जुन्या वर्गातल्या आठवणींमध्ये. पण त्याने ती वेदना जपली. रागाने नाही, द्वेषाने नाही, तर प्रेमाने. तो म्हणायचा, ती माझी कधीच नव्हती, पण मी तिच्यावर प्रेम केलं, न बोलता, न मागता, न दुखावता. आणि त्यातच एक वेगळं सौंदर्य होतं. त्याच्या डायरीत एक शेवटची कविता होती. तू होतीस प्रकाशासारखी, पण मी सावली ठरलो. तू न बघितलेलं प्रेम होतं, पण मी मनापासून वेडावलो. नशिबाने वेगळी वाट दिली, तरी आभार मानतो मी, कारण तुझं ते एक हसू आयुष्यभर पुरेल मला. समाप्त. एकतर्फी प्रेम कधीच व्यक्त न झालेलं, तरीही सर्वात शुद्ध असतं. त्यात अपेक्षा नसतात, पण आठवणी भरपूर असतात. वेदनाही असते, पण त्या वेदनेत एक अजीबच सुंदरता असते. जणू कोणीतरी हृदयात एक कविता लिहून गेलंय.